ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत मार्तंड विजय. जयनंदी वगैरे गणांनी सावध केल्यानंतर ते धर्मपुत्र मानक आले. ते हात जोडून शिवाची स्तुती करू लागले. दुःखाने भरून आल्या कारणाने ते थरथर कापत व तशाच कापणाऱ्या आवाजात बोलू देखील लागले. ते म्हणाले, विश्वव्यापी उमापते, गंगाधरा, 11 रुद्रस्वरूपा, तू त्रिपुरांचा संहार केलास. या विश्वाचा जन्मपोषण संहारामागे तुझीच इच्छा असते. हे ज्ञानिया, सर्पभूषणा, पंचवंदना, देवादिक सर्वजण तुझीच आराधना करतात. तू भक्ताभिमानी असून तूच योगांचा अधिगुरु आहेस. तुझा जय जयकार असो. अशी त्यांची करुणावाणी ऐकून शिवाच्या अंतरी दया उपजली आणि त्या ऋषींना ते विचारता, अहो तपस्विनी जन, तुम्ही आपल्या दुःखाचे कारण मला सांगा, म्हणजे मी तुम्हा दुःखापासून मुक्त करेन. ऋषी त्यांचे दुःख कथन करतात. त्यावर ते धर्मपुत्र म्हणाले की, देवा, मणी व मल्ल या नावाचे दोन दैत्य सख्खे भाऊ आहेत. त्यांनी ब्रह्मदेवापासून तपस्याद्वारा वर प्राप्त केला आहे आणि ते अजिंक्य बनले. मणिचूल पर्वतावर त्यांची राजधानी आहे. स्वर्ग, मृत्यू व पाताळ या तिन्ही लोकांत त्यांचा दरारा आहे. ते महादुष्ट असून सर्व देवांसहित इंद्र त्यांची सेवा करतो. ब्रह्म, शंकर व रावण यांचेही यांच्यापुढे काही चालत नाही. असा तो मल्लासूर फिरत असताना त्यांच्या दृष्टीत ओपचा आश्रम पडला. तेव्हा तो चिडला व त्याने आमच्या आश्रमावर अकस्मात हल्ला केला. स्त्रिया व पुत्रांना मारझोड केली, गुरेढोरे मारून टाकली, होम हवनाची कुंड देखील उद्ध्वस्त केली आणि आश्रमांचा विध्वंस हा केला. ईश्वरा, त्यांचे सामर्थ्य किती म्हणून सांगावे? अरे, ते अप्सरांसह स्वर्गातील सर्व गोष्टी बळजबरीने बळकावतात. इंद्र त्यांची नाईलाजाने सेवा करतो. इंद्र, अग्नी, यम, निरुत्ती, वरुण, वायू, कुबेर व ईशान हे 8 दिशांचे अधिपती त्या दैत्यांच्या सेवेत तत्पर असतात. त्या दैत्यांचे तपोबल एवढे प्रचंड आहे की त्यांना शाप देण्याएवढे तप कुणाचेही नाही. म्हणून ऋषी दिगंतरी निघून गेले. तरी आता तुमच्या वाचून आम्ही रक्षणासाठी कुणाच्या तोंडाकडे पाहावे? असे त्यांचे बोलणे ऐकून महादेवांना संतोष वाटला व ते म्हणाले, आहो, हे सर्व वृत्त मी जाणून आहे, पण त्यांचा विनाशकाळ अजून जवळ आलेला नाही.
त्यांचा विनाशकाळ हा जवळ आलेला आहे. त्यांचे तपबल संपुष्टात आले आहे. म्हणून तुमचा छळ करण्याची दुर्बुद्धी त्यांना त्यावेळी आठवली. अहो तपस्वी ब्राह्मण, हे माझे विश्रांतीस्थानी असून तेच त्यांनी उद्ध्वस्त केले आहे. जसा महानागाच्या बिळात उंदीर घुसावा तसा तो दैत्य माझ्या स्थानात घुसला आहे. महामारीचा जन्म. एवढे बोलून शिवाने विकट हास्य केले आणि ताडकन आपल्या जटा शिळेवर आपटल्या. तेव्हा भूकंप होऊन ज्वालामुखी उसळावा तसा तेजाचा एक मोठा लळ उत्पन्न झाला आणि त्यातून महामारी प्रगट झाली. ती अतिशय सुंदर होती, तरीही तिचे दर्शन मात्र महाभयानक होते. तिच्या शांतीकरता ऋषींनी तिच्यावर जल शिंपडले आणि तिचे नाव घृतमारी असे ठेवले. तिचा चेहरा फार विक्राळ असून दाढा व बाहेर आलेले दात टोकदार व तीक्ष्ण होते. जीभ तोंडाबाहेर लोंबत असून ती लाल भडक होती. तिचे डोळे हे जणू काही धगधगते निखारे होते. ती पूर्णपणे नागवी असून तिचे घनदाट केस पिंजारलेले होते. कपाळावर शेंदराचा मळवट होता. हातात तीक्ष्ण शस्त्रे घेतली होती व तिचा आवाज हा भीतीदायक होता. अशा तिला पाहून शिव हसून बोलला, अगं महामारी, तुला फार भूक लागली असेल, तेव्हा तू माझ्या संगे मृत्यूलोकी चल. मी तुला खाण्यासाठी दैत्यसेनाचा बळी देणार आहे. तेव्हा ती शिवासह तात्काळ निघाली. असे पाहताच ऋषींचा आनंद गगनात मावेनासा झाला. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.